कैलासवासी गोपीनाथराव मुंडे जर असते तर हे सगळे प्रश्न निर्माण झालेच नसते. बीडमध्ये राख रांगोळी काय म्हणतात ते मी तिथे पाहिलं. पेटवणारे लोक जय शिवाजी जय जिजाऊ करीत आपल्या आया बहिणींच्या आणि भावांच्या घरांना आगी लावत होते. जे आमच्या विरोधात जे शक्ती देतात त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला? मी बिघडवतो शांत, जाळपोळ मी केली, गावबंदी मी केली, हे सगळे तुमचेच गुंड होते ज्यांनी ही घरं जाळली. कुणासाठी हे पिस्तूल आले? कुणाला हे लोक गोळा घालणार आहे? कोण पैसा पुरवताय या सगळ्यांना? ते जे म्हणतात घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. प्रधानमंत्री आले, नाशिक बंदचा आदेश कोणी काढला नाही हो. यांची मीटिंग त्याच्यामुळे म्हणे बंद. मला सरकारला सांगायचं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला रस्त्यावर काय किंवा कोर्टात काय धक्का लागता कामा नये. तमाम मराठा समाजाच्या नेत्यांना विनंती आहे, मला तुम्ही सांगता त्यांना जाऊन सांगा, ओबीसीतून आरक्षण मागणं चूक आहे, बालिश मागणी करणं चूक आहे. मी 3 कोटी घेऊन येईल आणि 4 कोटी घेऊन येणार मुंबईवर. हा दबाव जर ते निर्माण करत असतील तर हा दबाव त्या ओबीसी समाजानं सुद्धा निर्माण करायला पाहिजे. जीते वही है जो शेर होते हैं, बाकी सब मिट्टी के ढेर होते हैं.